सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण सासवड येथील अ, प्रभाग क्रमांक दोनमध्ये आहोत. अ, सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचं बिगुल मोठ्या उत्साहात सासवडमध्ये चालू असताना सर्वच राजकीय पक्षांनी अ, मोर्चे बांधणी आणि तसेच उमेदवारांचा प्रचार, अंतर्गत प्रचार चालू झालेला आहे. आपल्याबरोबर अ, प्रभाग क्रमांक दोनचे विद्यमान अ, उमेदवार अ, युतीतून जे अ, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच अ, पुरंदर तालुक्याचे आमदार माजी जलसंधारण मंत्री विजयबापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्यापुढं प्रभाग क्रमांक दोनचे दोन्ही उमेदवार आहेत. त्यामध्ये बाळासाहेब बापूराव भिंताडे आहेत, अ, तसेच ज्योती चंद्रकांत अ, गिरमे आहेत. एक कुठेतरी चांगल्या पद्धतीचं सासवडचा विकास व्हावा, सासवडच्या ज्या मूलभूत स- जे अ, अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, त्याला कुठेतरी एक अ, चांगल्या प्रकारे लोकांना सेवा कशी द्या देता येईल यासाठी प्र प्रामुख्याने विजयबापू शिवतारे बघत असताना या दोन्ही अ, तरुण अ, उमेदवारांना ही संधी दिलेली आहे. बघूया आपल्याबरोबर अ, सर, तुम्हाला काय वाटतं की सासवड सार्वत्रिक सासवड निव- निवडणुकीची जी रणधुमाळी चालू आहे, अ, तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत आणि अ, काय तुम्हाला वाटतं की तुमचा अजेंडा काय आहे? बोला.
सासवडमध्ये दोन नंबर प्रभागामधून आम्ही दोघेही उमेदवारी करत आहोत. मी बाळासाहेब बापूराव भिंताडे व सौ ज्योतिताई चंद्रकांत गिरमे. तर आमच्या दोन नंबर प्रभागामध्ये सर्वात मोठी समस्या आहे पाणी पुरवठा. इथे इथे कुठल्याही बिल्डिंगमध्ये मुबलक असं पाणी नाही आहे. दोन दोन चार चार पाच पाच दिवसानंतर पाणी येते. नंतर दुसरा गंभीर प्रश्न आहे रस्त्यांचा. गेले पस्तीस वर्षापासून मी सासवडमध्ये इथे रहिवासी आहे. जेव्हापासून आले तेव्हापासून सासवड जसं आहे तसंच आहे. एकच योजना फक्त झालेली होती सासवडमध्ये, त्याच्यामुळं आणि त्याच्यानंतर सासवडचा भरपूर विस्तार झालेला आहे. त्याच्यानं त्याच्या आमच्या जसे अपेक्षित आहे हा सासवडचा जो विस्तार झाला आहे, जी लोकसंख्या वाढलेली आहे, जे ल लोकसंख्येतून सासवड नगरपालिकेला जे टॅक्स वगैरे जे जमा होत आहेत आणि त्या हिशोबाने त्या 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 हिशोबाने तसं कुठल्याही प्रकारची इथं सुविधा होत नाही. आपण पाहतो साधे ग्रामपंचायतमध्ये कुठल्या खेडेगावी जरी गेलो तरी गावं ज्या स पद्धतीने ग्रामपंचायतीतून सुधारलेली आहेत त्या लेवलची सुद्धा इथे सुधारणा झालेली नाही. तर ह्या सर्व सुधारणा करण्यासाठी आम्ही निर्धार केलेला आहे. आम्ही रा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व कार्यक्षम आमदार दमदार आमदार विजयबापू शिवतारे यांच्या युतीतून यांच्या मार्गदर्शनाखाली ही दोन हजार पंचवीसची सासवड नगरपालिकेची इलेक्शन होत आहे. तरी त्यांच्या स- दोघांच्याही मार्गदर्शनाने व त्यांच्या विचाराने आम्ही सर्वजण एकत्रित असे निवडणूक लढवत आहोत. साधारण आता बी जे पी विरोधात सर्व पक्ष अशी ही निवडणूक आहे आणि आम्ही या निवडणुकीतून शंभर टक्के आमचा सर्व सर्व कॅन्डिडेट निवडून येतील अशी अपेक्षा करतो, कारण सर्वच लोक त्रासलेली आहेत. आपण सासवडमध्ये दोन नंबरकरच नाही, संपूर्ण सासवडमधल्या समस्या आहेत. सासवडमधले सर्वच लोक त्रस्त झालेले आहेत. लोक सत्ताधारी फक्त आश्वासने देतात, नंतर कुठलाही नगरसेवक येत नाही, कुठलेही कोणी कुठल्याही प्रकारचे काही कामं करत नाही. वरून आलेला निधीसुद्धा यांना खाली इथं वरून सरकारने दिलेले निधी तो सुद्धा इथं ते व्यवस्थित त्याचं हे करत नाही आहेत. ठेकेदार सगळे पळून जात आहेत यांच्या त्रासामुळे व त्याच्या ह्या सर्व समस्यांच्या निवारण करण्यासाठी, लोकांच्या त्रासाचं निवारण करण्यासाठी आम्ही निर्धार केलेला आहे व आम्हाला सर्व जनतेने एक संधी द्यावी, कारण आता आमच्या पाठीशी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, तसेच कार्यक्षम आमदार विजय बापू शिवतारे हे दोन्हीही व्यक्ती अतिशय कार्यक्षम व्यक्ती आहेत. हे आपण सर्वांना ज्ञात आहे. हे सकाळी सहा सात वाजल्यापासून जे चालू होतात कामासाठी ते रात्री दहा वाजेपर्यंत काम करतात व कुठल्याही प्रकारचं यांच्याकडे काम गेलं तर कुठल्याही होत ना असं होऊच शकत नाही. आपण पाहिले मध्यंतरी अजितदादांनी साडेसहा कोटी रुपयाचा निधी इथं टाकलेला आहे. त्याच्या त्या त्या निधीच्या मार्फत सासवडमध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची असू द्या, समाज मंदिर असू द्यात, अशी बरीचशी कामं झालेली आहेत. व तसेच विजय बापूंनी तर आणि दादांनी मिळून भरपूर म्हणजे भरपूर कामं केलेली आहेत. आपण पाहतो एअरपोर्टचं सर्व काम मार्गी लावलेलं आहे, गुंजवणीचं काम मार्गी लावलेलं आहे. आता नवीन वीर धरणावरून नवीन दुसरी पाण्याची योजना ती सँक्शन झालेली, त्याचं कामसुद्धा चालू झालेलं आहे. तसंच आपण विजय बापूंनी प्रयत्न करून मंडईच्या साधारण एक साठ गुंठ्यामध्ये पोलीस स्टेशनचं एक दहा मजली बिल्डिंगचंही प्रपोजल पास करून त्याचंही काम आता एवढ्या इलेक्शन झाले की लगेच चालू होत आहे. अशा बरेचसे सुविधा आता कोडीत कोडीत गावामध्ये कोडीत चांबीच्या तिकडेही आपण I T पार्कचं बापूंनी नियोजन केले आहे. बेलसरला ससूनच्या लेवलचं हॉस्पिटलचंसुद्धा नियोजन केलेलं आहे व असे असे अनेक म्हणजे सांग सांगायला एक दिवस पुरायचं नाही एवढी कामं करणारी दोघं व्यक्ती आहेत. तरी आमच्या पाठीशी असे भरभक्कम नेतृत्व असल्यामुळे आम्ही हा उभे राहून समाजाची सेवा करण्याचा निर्धार केलेला आहे व तुम्ही सर्वांनी मायबाप जनतेने आम्हाला एक संधी द्यावी, त्याचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
अ, धन्यवाद सर. अ, आपल्याबरोबर या प्रभागामध्ये अ, जवळपास अ, पन्नास वर्षापासून हे कुटुंब गिरमे कुटुंब या ठिकाणी राहते. चंद्रकांत गिरमे यांच्या सुविद्य पत्नी अ, ज्योती चंद्रकांत गिरमे या या सासवड नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये उभे आहात. अ, ताई, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अ, तुमचं अ, जो प्रभागामध्ये तुम्ही इथे राहताय, तुम्हाला ज्या काय अडचणी आहेत, तुम्हाला काय अडचणी इथे जाणवल्यात?
आम्हाला अडचण सर्वात पहिली म्हणजे आमच्या घरामागे पडतो तो कचरा.
हं.
त्यामुळे आम्हाला पहिली कचऱ्याची
किती वर्षापासून कचरा कचरा पडतोय?
कचरा आता म्हणजे झाले आता बरे पंधरा एक वर्ष झाले.
पंधरा वर्ष. आता आपल्या नगरपालिकेला स्वच्छतेचा देशामध्ये दुस पहिला पुरस्कार भेटला आहे आणि अ, तुम्ही या ठिकाणी राहताय, अ, काय तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
पण स्वच्छतेत नंबर येतो मान्य आहे, पण त्यांनी आजूबाजूला पण लक्ष द्यावं ना.
हं.
कारण आमच्या घरामागे एवढा कचरा पडतो आहे की तो कचऱ्याची दुर्गंधी आम्हाला एवढी येते की आम्हाला घरात पण बसवत नाही.
अ, तुमचे जे अ, तुम्हाला काय वाटतं सर?
मला तर मला आणि सर्व सासवड नागरिकांना सर्वांना माहिती आहे, हे जो नंबर आलेला आहे तो काय करतात, जिथे हडकोमध्ये जिथे त्यांच्या घराच्या आसपास जिथे सगळे व्यवस्थित कामं केलेली आहेत, आपण पाहतोय तीस वर्षापासून हडकोतलाच रस्ता उकरतात, तोच बनवतात. म्हणजे असं झालं की वरती फक्त माणसं राहतात, इकडे काय जनावरं राहतात, अशी परिस्थिती सासवडमध्ये झालेली आहे. हा हा जो नंबर आहे तो ॲक्च्युली गव्हर्नमेंटने द्यायलाच नाही पाहिजे, अशी परिस्थिती सासवडमध्ये आहे. पण ते कशा पद्धतीने वशिलेबाजनी करून ते नंबर मिळवतात ते आम्हाला काही कल्पना नाही.
अ, वहिनी, तुम्हाला जे ह्या ठिकाणी अ, हा जो रस्ता आहे सोनोरी रोड, या रस्त्यावर ज्या काही अ, तुम्ही दररोज जाता येता वॉकिंगला, काय जाणवतं तुम्हाला त्या ठिकाणी?
तिथे रस्त्यापेक्षा कचराच खूप पडलेला आहे.
हां, अजून दु- दुसरं काय, ड्रेनेजचं पाणी वगैरे?
हां, ड्रेनेजचं, रस्त्याची खूप आम्हाला रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. ऑलरेडी जो रस्ता आहे त्याच्यापेक्षा खूप कमी रस्ता होत चाललेला आहे.
हं.
साईड क साईडनी रस्त्याच्या कडेने कचरा पडल्यामुळे जाणं येणं खूप कठीण झालेले आहे
ड्रेनेजचं पाणी
अ, अ, दा दादा तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही राहताय?
आणि ड्रेनेजचा पण प्रॉब्लेम आहे.
आम्ही आता या प्रभाग दोनमध्ये साधारण सत्त्याण्णव सालापासून राहतो आहे. सत्त्याण्णव सालापासून पाहतो आहे तसाच हा प्रभाग आहे. ह्या प्रभागामध्ये एक आपले वनपूरचे रंगनाथ गोपाळ कुंभारकर यांनी प्रायव्हेटमध्ये त्यांनी ड्रेनेज लाईन केली. पहिले सेफ्टी टँक होते आमच्याकडं, N S society safety tank होते, पण त्या त्या सेफ्टी टँकनंतर त्यांनी त्यांच्या शेतीच्या पाण्याकरता तारादत्तपासनं ह्या ते त्रिशूळ सोसायटी, वृंदावन, व्यंकटेश, माऊली ह्या सगळ्या सोसायटीचं मिळून एक पाईपलाईन करून इथं एक दोन गुंठे जागा घेऊन विहिरीत त्याचं त्या पाण्याची साठवण करून ते पाणी त्यांनी वनपुरीला नेलं. त्याच्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त अजून ड्रेनेज लाईनचं काम इथं काय झालेलं नाही, मग ते प्रायव्हेटमधनं झालं. आणि त्याच्यानंतर आता नवीन ड्रेनेज लाईनचं काम झालं, पण ते अर्धवट आहे. आणि आता सासवडमध्ये प्रभाग दोन, प्रभाग एक हे म्हणजे एकदम वाढीव हद्दीतले प्रभाग असल्यामध्ये सर्व सुखसुविधेपासून वंचित आहेत. ह्या ठिकाणी रस्ता आणि ड्रेनेज, कचरा याची फार मोठी समस्या आहे. ह्या सकाळच्या पारी आणि संध्याकाळी वॉकिंगला या प्रभागामधील भरपूर लोकं जातात, पण आपल्या ह्या टायर सोनर रोडला टायरवाल्याच्या तिथनं जाताना बोरकर वस्ती अक्षरशः नाकाला रुमाल लावून लोकांना जायला लागतं.
बोरकर वस्ती.
ड्रेनेजची इतकी दुर्गंधी, त्या ड्रेनेजच्या पाण्यामुळं कमीत कमी खालची भांडवलकर, बोरकर यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर झालेला आहे. दूषित पाणी आहे. त्याच्यानंतर त्यांची दहा बारा एकर शेती निव्वळ ड्रेनेजच्या पाण्याखाली गेलेली आहे. म्हणजे अशा गंभीर समस्येला तोंड द्यावं लागत आहे. आणि यापासून पुढं गेलं आपलं अमृतशाही मंदिर हे प्रति तुळजाभवानीचं मंदिर आहे. नवरात्रामध्ये टोटल सासवडमधील मंडळी रोज सकाळी संध्याकाळी पायी जातात दर्शनाला. त्या टायमाला नगरपालिकेकडून या मंदिरापर्यंत स्ट्रीट लाईटची व्यवस्था झालीच पाहिजे. आणि बोरकर वस्तीला अजून नगरपालिकेचे पाण्याची लाईन गेलेली नाही. त्यांची भरपूर म्हणजे साधारण एक सात वर्षापासून स्ट्रीट लाईटची मागणी आहे, पण तीसुद्धा सुविधा पुरवलेली नाही.
आपल्याबरोबर या ठिकाणचे नागरिक आहेत. तुम्हाला काय वाटतं की या प्रभागामध्ये हे जे दोन बाळासाहेब बापूराव भिंताडे आणि ज्योती चंद्रकांत गिरमे ह्या उमेदवार म्हणून आहेत आणि सच सचिन सुरेशराव भोंगळे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, तुम्हाला काय वाटतं?
तिन्ही उमेदवार खूप चांगले आहेत. जनतेने त्यांना प्रतिसाद देऊन चांगलं निवडणुकीत भरघोस मताने निवडून द्यावं. ते ह्या प्रभागात ते जे कचऱ्याची समस्या आहे, रोडची समस्या आहे व ड्रेनेज लाईनची समस्या आहे, ते पूर्णतः त्या दूर करतील अशी मला खात्री आहे.
ताईसाहेब, तुम्ही या प्रभागामध्ये राहताय, अजून तुम्हाला ह्या प्रभागाचं ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, कारण सासवड ही एक आता आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बरोबर असणारी एक सिटी होते, वा शहरीकरण वाढते, काय वाटतं तुम्हाला? कारण या ठिकाणी आल्यानंतर तुमचे छोटे छोटे रस्ते किंवा बाकीच्या काही अडचणी, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
वाटत नाही की आम्ही एका स्वच्छ शहरात राहत आहोत. एखाद्या खेड्यापाड्यात राहिल्यागत आम्हाला असं जाणवतं.
तुम्हाला काय वाटतं सर?
सासवडमध्ये आज सासवडमध्ये आपण पाहतो एवढी मोठी देशातली नंबर एकची नगरपालिका म्हणून बक्षीस घेतो आहे. आपण पाहतो इतर ठिकाणची आता लोणावळ्याची नगरपालिका आहे, सर्वच नगरपालिका तळेगाव, लोणावळा, इकडे बारामतीची आहे, सर्वच नगरपालिका. इतर नगरपालिका आता आपण बारामतीच्या तर एक दोन टक्के पण आपल्या इथं व्यवस्था नाही आहेत. बारामती नगरपालिकेतली कामं पाहिली तर बारामतीत गेलो तर आपण अक्षरशः दुबईमध्ये गेल्यासारखी एवढी सुविधा झालेली. त्यात बारामतीच्या कम कम्पेअर केलं तर त्याच्या एक दोन टक्के पाच टक्केसुद्धा इथं सुविधा नाही आहे आणि कुठलीही सुधारणा नाही आहे. तीच आमची सर्वात मोठी खंत आहे सर्व समाजाची.
ओके, आपल्याला ज्या पद्धतीने या ठिकाणच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या व विद्यमान उमेदवारांनी मांडलेल्या आहेत.